Majha Solapur news channel.
कामावरील उचल घेतलेल्या पैशाच्या कारणावरून मारहाण केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 25 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास वैष्णवी देवी मंदिरजवळ घडली. या प्रकरणी अंबादास रामलू द्यावरकोंडा, वय 42, राहणार वैष्णवी देवी मंदिर मागे, जुना विडी घरकुल यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून शुभम द्यावरकोंडा व चंदन द्यावरकोंडा, राहणार दोघे घोंगडे वस्ती, भवानीपेठ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी हे संशयित आरोपी यांच्याकडे डेकोरेशनचे काम करतात. एका संस्थेत आरोपी यांनी फिर्यादी करून कामावर उचल घेतलेले पैसे आत्ताच्या आत्ता आम्हाला दे असे म्हणाले असता त्यावेळी फिर्यादीने माझ्याकडे आता पैसे नाहीत, तुम्हाला थोडे थोडे करून देतो असे म्हणाले. दरम्यान शुभम याने त्यावेळी तुला लय मस्ती आली आहे असे म्हणून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर चंदन याने देखील हातातील बॅट फिर्यादी यांच्या डोक्यात मारून दुखापत केली. तसेच फिर्यादी यांनी पत्नी भांडण सोडवण्यासाठी मध्ये आली असता तिला देखील वरील संशयित आरोपी यांनी हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.